महाराष्ट्राला पाऊस झोडपणार, राज्यावर तिहेरी संकट, आयएमडीकडून धोक्याचा इशारा. राज्यासह देशभरात अचानक थंडीला ब्रेक लागलाय. महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. या पावसाचा मोठा फटका हा शेतकऱ्यांना बसण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार पुढील 2 ते 3 दिवस राजधानी दिल्लीसह देशातील अनेक भागांमध्ये मेघगर्जनेसह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये गारपिटीचा देखील धोका आहे. महाराष्ट्राबाबत बोलायचं झाल्यास राज्यातील अनेक भागांमध्ये पुढील 24 तासांमध्ये गारपिटीसह पावसाचा इशारा देण्यात आलाय. सोबतच वादळी वाऱ्याचा देखील इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. दरम्यान पाऊस, गारपीट आणि वादळ असं तिहेरी संकट 2 दिवस राज्यांवर असणार आहे. राज्यामध्ये आज धुळे, जळगाव, नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारे, विजांसह गारपिटीचा ऑरेंज अलर्ट दिलाय. पुणे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, नागपूर जिल्ह्यात आणि अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.